त्या बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत, अजून काहीच त्याच्या बाहेर आलेले नाहीत, त्याच्यातले थोडे पैलू बाहेर आलेले आहेत. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तिथं 43 आमदार होते, तिथं डॉक्टर साहेब होते, तिथं सुप्रियाताई पण होते. मी जेव्हा निवडून आलो तेव्हा मला कल्पना नव्हती की मी महाविकास आघाडीमध्ये सत्तेत येईल. तो आमच्यासाठी एक आनंदाचा धक्का होता. नंतर एकनाथ शिंदे निघून गेले, त्याच्यानंतर ते निघून जातील असं मला कधी वाटलं नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही विरोधात आलो. आम्ही जेव्हा त्या दिवशी विरोधात बसणार होतो तेव्हा आम्ही सगळे आमदार अजितदादांच्या दालनामध्ये ते उपमुख्यमंत्री महाविकास आघाडीचे असेल तेव्हा बसलो. तेव्हा पण जे जे चर्चा झाली ते बऱ्याच चर्चा झालेल्या आहेत, अजून काहीच त्याच्या बाहेर आलेले नाहीत, त्याच्यातले थोडे पैलू बाहेर आलेले आहेत. त्यानंतर काय काय घटना घडल्या, साहेबांचा राजीनामा असेल, त्यापूर्वी काय काय घडलं, सगळे मंत्रिमंडळ बसले असतील किंवा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मंडळी असेल, ते साहेबांच्या पशी काय बोलले, साहेब काय म्हटले, साहेबांनंतर आमदारांच्या मिटिंगमध्ये काय म्हटले, हे अजून काहीच बाहेर आलेलं नाही. तसं नंतर अमोल कोल्हे आणि दादांचे काही संभाषण आहेत, हा एक पार्ट आहे.
कधी बाहेर येईल?
आणि हा जेव्हा बाहेर आला, खाजगी गोष्टी बाहेर आल्या नाही पाहिजे, पण खाजगी गोष्टी बाहेर कधी येतात, त्याला काहीतरी पार्श्वभूमी असते किंवा काहीतरी घडलं असेल म्हणून ते बाहेर आले असतील. आता ते येऊ नये या मताचा मी आहे. आता ज्यांनी काढल्या हा त्यांचा प्रश्न, त्यांनी काढले किंवा हे नाही काढले, म्हणून त्याच्यावर मी काही वेगळं भाष्य करणं योग्य राहणार नाही. पण ह्या ज्या खाजगी गोष्टी आहेत त्याला काहीतरी पार्श्वभूमी आहे. मी ॲज अ आमदार म्हणून मी जेव्हा एखाद्या राजकीय पक्षाचं काम करतोय, जुन्नर तालुक्यामध्ये माझे ही सगळे आता साथीदार आमचे माझ्याबरोबर आता उभे आहेत, तर अशा अनेक लोक आहेत ना. एखाद्या भूमिकेतून आम्ही पुढं जात असताना एखादा जर आमच्यातला माणूस असेल तो जर अचानक वेगळ्या भूमिकेत आमचं सगळं ठरलं असेल जर वेगळ्या भूमिकेत करत असेल, अशा काही घटना घडतात ना, तर त्याला काहीतरी पार्श्वभूमी असते. तो तसा का वागला, मग ते वागल्यानंतर आम्ही समजा चिडलो, त्याच्यावर मी चिडून काहीतरी प्रतिक्रिया व्यक्त केली, याला काहीतरी पार्श्वभूमी आहे. आता ह्या सगळ्या ज्या पार्श्वभूमी आहेत या काढायच्या नाही काढायच्या, या सगळ्या गोष्टी ते वरिष्ठ नेते ठरवतील, आमचे मित्र खासदार साहेब ठरवतील. आता ते परवा म्हटलंय की बात निकली है तो दूर तक जाएगी, आता कितने दूर तक कोण खिचता है, मी त्यासाठी मी खूप छोटा माणूस आहे, मी याच्या वादात पडत नाही. पण अनेक गोष्टी आहेत, अनेक हे आहेत, मी ते काय बाहेर बोलणार नाही, पण आहेत बऱ्याचशा गोष्टी.
राजकारणात त्यांच्या पडणार नाही. मात्र ज्यावेळेस दोन गट पडले त्यावेळेस तुमचंही शपथपत्र अजितदादांना मिळालं आणि अमोल कोल्हेंचंही मिळालं. अजितदादांना अपेक्षा होती का की अमोल कोल्हे आपल्या गटात येतील?
कसं आहे, अजितदादांनी मला जेव्हा आदल्या रात्री 11 वाजता फोन केला तेव्हा सकाळी इकडं बंगल्यावर या. तेव्हा मी तिथं बंगल्यावर गेल्यानंतर तिथं आपले सगळे खासदार होते, सगळे आमदार होते, तिथं राष्ट्रवादीचे 43 आमदार होते. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला सगळ्यांना सांगितले की आपल्याला अशा अशा भूमिकेतून जावं लागेल, आपला पक्ष एक संघ आहेत, सर्वांची त्याच्यामध्ये सहमती आहेत आणि पुढं जाताना आपल्याला कशा कशा गोष्टी कशा कशा पद्धतीने पुढे पार पाडायच्या आहेत, गोष्टी करायच्या. ज्याच्यात डॉक्टर साहेब होते ना, डॉक्टर साहेबांच्या आमची चर्चा पण झाली किंवा तिथं जेव्हा मी आलो सगळे नेते मंडळी बसले होते, सुप्रियाताई पण होतं तिथं. आणि तेव्हा जे घडलं, आम्ही सगळं आमचं जे काही शपथ घ्यायला गेलो, एवढं अचानक जाईल असं पण मला वाटलं होतं. तेव्हा मी अचानकपणे तिथे गेलो, पण शपथ घेऊसपर्यंत सगळं होऊसपर्यंत सगळे आपण एक आहे. मी आहे ना ह्या साईडला जावं का त्या साईडला जावं ह्या मताचा नाही आहे. माझं मत असं आहे की सगळे एक पाहिजे, ॲज अ पवार फॅमिली म्हणून, राष्ट्रवादी फॅमिली म्हणून. पण त्यानंतर संध्याकाळी काय पडसाद घडायला लागले किंवा ते दिसायला लागलं. पण या सगळ्या प्रक्रियेमध्ये तिथं 43 आमदार होते, तिथं डॉक्टर साहेब होते, तिथं सुप्रियाताई पण होत्या, त्यानंतर निघून गेल्या. पण खरंच जर गडबड होती किंवा काय जर असतं तर मी जेव्हा तिथं आलो तर मी तर छोटा माणूस आहे ना, निदान ताईने आणि त्यांनी मला काहीतरी बोलायचं किंवा काहीतरी सांगायचं, आम्हाला काहीच कल्पना नव्हती, काही माहीत नव्हती. जे काय होईल ते आपल्या भवितव्यासाठी, आपल्या याच्यासाठी चांगलं होईल या हेतूने आम्ही पुढं जाण्याच्या भूमिकेतून आहे. शेवटी वरच्या पातळीवर काय घडतं, त्यांच्या आणि साहेबांशी काय चर्चा आली, आम्हाला त्याच्यातलं काय माहीत नाही. त्यांची त्यांची चर्चा आहे, जेवढं मला माहीत आहे ते मला माहीत आहे, पण मी ते ओपन करू इच्छित नाही, मी ते बाहेर सांगणार नाही पण नाही. पण बऱ्याच गोष्टी आहेत ते आता यदाचित काढायच्या नाही काढायच्या, ते वरच्या लेवलचे लोक ठरवतील किंवा हे गोष्टी करतील.
पण काहीतरी आहे.
100% आहे, त्याशिवाय असं काही घडत नाही ते.
तुम्ही आता म्हटला की पवार परिवार हा एकत्र राहिला पाहिजे. कुठं गोडं पाणी मिळते?
नाही तर मी कसं काय सांगणार कुठं कुठं पाणी पितं. माझी जी इच्छा आहे ना, माझी इच्छा आहे, आता कुठं कुठं पाणी पितं मला काय माहिती काय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.